मुलं ही देवाघरची फुलं असं आपण बोलतो, पण काही आईवडिलांना ही फुलं सांभाळताना असंख्य अडचणींचा सामना करावा लागतो. वरळीत राहणाऱ्या परब कुटुंबांची ही कर्मकहाणी पहा. देवानं शरीर तर दिलं, पण शरीरावर नियंत्रण ठेवणारा मेंदू निकामी असेल तर? ही कहाणी आहे Sejal Parabची. वरळीतल्या चाळीत 8 बाय 10च्या खोलीत राहणारं हे परब कुटुंब. सेजल 2 वर्षाची असताना तिला ताप आला आणि तो ताप मेंदूत गेला. त्या तापात मेंदूला इतकी दुखापत झाली की तो आता कामच करत नाही. सेजल चालू शकत नाही, बोलू शकत नाही आणि स्थिर बसूही शकत नाही. तिच्या शरीराची वाढ होतीये, मात्र मेंदू निकामी झाल्यामुळे सेजलच्या काहीच लक्षात राहत नाही. 5 सप्टेंबर 2010 सालीपर्यंत सेजल आपल्यासारखीच बोलत चालत होती, पण 6 सप्टेंबर 2010 आलेला तो काळा दिवस, त्यावेळी जास्त आलेला ताप थेट मेंदूपर्यंत गेला आणि फिट येऊन तिचे दोन्ही मेंदू निकामी झाले. 14 वर्षांपासून परब कुटुंबियांची अजूनही संघर्षाची लढाई आजपर्यंत चालूच आहे. सेजलचे वडील कृष्णा परब यांचा पगार फक्त 14,000 रुपये. सेजलची आई संजना परब ह्या दिवसरात्र आपल्या फुलाला जपतात आणि त्यांच्या दोन्ही हातांच्या नसा डॅमेज झाल्या असूनही ते जपतायत. डॉक्टरांचा महिन्याचा खर्च 33,000 रुपये आणि इतर सर्व खर्च मिळवून महिन्याचा खर्च 52,000 रुपये जाऊन आढळतो. हा खर्च कुटुंबियांना दर महिन्याला फेडण्यासारखा नाही आहे. अशा परिस्थितीत लाख रुपये नाहीत तर 1 रुपयांची जरी तुम्ही मदत केलात, ह्या संघर्षाची आमच्यापर्यंतची लढाई लढण्याचा प्रयत्न करू. अशा परिस्थितीत आशा अजूनही जिवंत आहेत की सेजल ह्या कालावधीत लवकरात लवकर बरी किंवा उठून बसेल याची शक्य अजूनही जीवित आहेत. सेजलसारखी अशी अनेक मुलं आहेत जे गंभीर आजाराने त्यांना ग्रासलंय. त्यांचे पालक असंख्य अडचणींवर मात करत आहेत, पण त्यांना समाजाकडून मदतीचा हात हवाय. तुम्ही तुमच्याप्रमाणे परब कुटुंबियांची मदत कराल हीच एक आशा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जनतेच्या, नागरिकांच्या, गोरगरिबांच्या समस्या या चॅनलच्या माध्यमातून आम्ही मांडत असतो. असाच एक विषय घेऊन आपण वरळीतील prem nagar या वस्तीत आलेलो आहोत आणि आपल्यासोबत परब कुटुंबीय आहे. स्त्री भ्रूण हत्या किंवा मुलगी पोटात आहे म्हटल्यावर गर्भपात करावा, आम्हाला मुलगाच हवा, ह्या अशा घटना आपण बऱ्याचदा बघितलेल्या आहेत. मुलगी जन्मल्यानंतर बऱ्याच ठिकाणी तिला कचऱ्याच्या टोपलीत टाकून देण्यात येतं. मुलींवरती अशा पद्धतीचा अन्याय, अत्याचार किंवा कुठेतरी महिलांचं कुठेतरी खच्चीकरण होतं, अशा घटना आपण वारंवार ऐकलेल्या आहेत. या ठिकाणी मात्र परब कुटुंबीय आपल्या लाडक्या मुलीसाठी जो संघर्ष करतायत तोच संघर्ष आणि तीच एक कथा घेऊन आपण आपल्यासोबत आलेलो आहोत. आपण आता वरळीतील prem nagar या ठिकाणी आहोत.
परब, स्वागत आहे आपलं. आम्हाला पूर्ण विस्तृत माहिती होती. आम्हाला माहिती मिळाली की आपली मुलगीचं नाव Sejal मतिमंद आहे किंवा कुठेतरी ती शारीरिक दृष्ट्या दुर्बल आहे लहानपणापासून. काय घटना आहेत याच्या मागच्या, आम्हाला पूर्ण माहिती द्याल का?
जवळजवळ 6 सप्टेंबर 2010 साली ही घटना घडली की 5 सप्टेंबर 2010पर्यंत ती आपल्यासारखी चालत बोलत होती आणि 6 सप्टेंबर 2010 हा आमच्या आयुष्यातला आलेला काळा दिवस आणि त्या दिवशी तिला ती फिट आली आणि तिचे दोन्ही ब्रेन डॅमेज झाले. तेव्हापासून आम्ही ही संघर्षाची लढाई आजपर्यंत लढतोय आमच्या परीने. पण आता आम्ही परिस्थितीसमोर आणि नियतीच्या समोर हात टेकले की एवढं काम पण करू शकत नाही, कारण मिसेसच्या दोन्ही हातांची ऑपरेशन झाली, तिच्या नसा डॅमेज झाल्यात. दुसरी गोष्ट की एकट्याच्या पगारावर ह्या गोष्टी मी फॉलो करू शकत नाही आणि आता ज्या डॉक्टर विवेक भेंडाळे यांच्याकडे आम्ही ट्रीटमेंट घेऊन गेलो आहेत, एका डॉक्टरनेच आम्हाला रेफरन्स दिला, तर त्याचा वैयक्तिक एकट्यांचा महिन्याचा खर्च त्यांचा 33,000 रुपये आहे. बाकी आमचं घर भाडं, लाईट बिल, पाणी बिल हे पकडून जवळजवळ 49 ते 52 हजारावर खर्च जातो आहे. अशा परिस्थितीत मी जनतेला आवाहन करतो की माझी मुलगी आणि समोरून एक आम्हाला होप्स आला आहे की ती लवकरात लवकर बरी किंवा उठून बसेल. तर जनता जनार्दनाने आजपर्यंत मीडिया प्रसारमाध्यमं आमच्यासमोर उभी होती. आजही मी या प्रसारमाध्यमाच्या रूपातनं तुमच्यासमोर सांगतोय की हा खर्च मला पेलण्यासारखा नाही, कारण माझा पगार आहे फक्त 14,000 रुपये. अशा परिस्थितीत तुम्ही लाख नाही पण 1 रुपयाची जरी मदत केलात तरी संघर्षाची आमच्या परीने आम्ही जी लढाई लढतोय ती लढण्याचा प्रयत्न करू.
नेमकं हे कशामुळे घडलं? म्हणजे जी फिट आली आणि ती या मोठ्या अडचणीत सापडली आपली मुलगी किंवा आपण पूर्ण कुटुंबीय अडचणीत सापडलात, ही काय घटना होती?
ती ऑलरेडी एक 2010 सालामध्ये जेव्हा तिला ताप आला तेव्हा ती ॲडमिट होती, प्रायव्हेट डॉक्टरकडे ॲडमिट होती आणि त्यांनी जेव्हा रिपोर्ट 2-3 दिवस झालेले पण तो ताप काय कमी होत नव्हता आणि त्यानंतर ते बोलले की आपण रिपोर्टिंग करून बघू काय आहे ते. आणि तो रिपोर्ट काढल्यानंतर त्यांना कळलं की पांढऱ्या पेशी कमी झाल्या तिच्या शरीरामध्ये आणि पांढऱ्या ते बोलले की आमच्याकडे तर अवेलेबल नाहीत आणि असं वाटतं की ते डोक्यात जाऊ शकतो ताप, तर तुम्ही एक काम करा, त्याला नायर किंवा केम हॉस्पिटलला जा घेऊन, कारण फास्टमध्ये तिच्यावर ट्रीटमेंट होणं गरजेचं आहे. अशा परिस्थितीत त्याने आम्हाला डिस्चार्ज दिला. आम्ही तिथून केमला निघालो. LP स्टँडला जाईपर्यंत आकडी आली आणि तिचे दोन्ही ब्रेन डॅमेज झाले आणि तेव्हापासून आम्ही हा 14 वर्षाचा आज वनवास भोगतोय.
संजना कृष्णा परब.
काय हाल अपेष्टा सहन करावे लागतात? काय वाटतं? कुठेतरी तुम्हाला हरल्यासारखं, थकल्यासारखं, खचल्यासारखं वाटतं का? काय वाटतं?
हो, खचल्यासारखं तर वाटतं, कारण 2010मध्ये जेव्हा त्या अशी आजारी पडली ना आणि तिला जेव्हा आकडी आली ना तेव्हा तिची बॉडी एकदम थंडगार झाली होती. तेव्हाच माझ्या पायाखालची जमीन सरकली होती. मला वाटलेलं आशाच नव्हती की ही जगेल म्हणून.
त्यावेळेला मी तरी पण धीर धरला की नाही, माझा देवावर विश्वास आहे, माझी पोरगी जिवंत आहे म्हणून. मी आशा सोडली नाही त्याच्याबद्दल. आणखी माझी पोरगी आज ना उद्या डोळे खोलल, पण 1.5 दिवसांनी तिने डोळे खोलले, मला खूप आनंद झाला. त्यावेळेला फक्त ती मम्मी पप्पा बोलली, सर्व बंद झालं तिथं.
परब, आपला राहता पत्ता आणि पूर्ण पूर्ण नाव, पत्ता, ह्या पूर्ण वस्तीचं नाव, हे सगळं डिटेल पाहिजे होतं आम्हाला.
माझं नाव कृष्णा तुकाराम परब, वरळी prem nagar, जय भवानी क्रीडा मंडळाच्या जवळ इथे राहतो मी. Opposite Campa Cola company, Annie Besant road, Worli, Mumbai 18.
आपलं कुठल्या हॉस्पिटलला ट्रीटमेंट चालू आहे?
आता डॉक्टर विवेक मेंढाळे, लोअर परेलला त्यांचं क्लिनिक आहे, तिकडे मी ट्रीटमेंट फ्रायडेपासून चालू केलेली आहे. आणि तिचा एकटीचा महिन्याचा खर्च त्या डॉक्टरांचा 33,000 आहे. आणि अदरवाईज तिची मेडिसिन आयुर्वेदिक आहेत, होमिओपॅथिक जी आहेत ती चालूच आहे. आणि ती पकडून घरभाडा ह्या सगळ्या गोष्टी सरासर पकडून 49 ते 52 हजारावर महिन्याचा खर्च जातो आहे. अशा परिस्थितीत मी लोकांना विनंती करतो की दानशूर लोकांनी त्यांच्या परीने जे जमतील की आमच्याकडे द्या किंवा क्लिनिकच्या ह्याच्यावरती ज्यांना मदत करायची असेल त्यांनी क्लिनिकच्या ह्याच्यावरती द्या, तरी आम्ही ते घेऊ शकतो.
मदतीसाठीचे संपर्क क्रमांक, बँक खाते नंबर, डॉक्टरच्या क्लिनिकचा नंबर, हॉस्पिटलचा नंबर किंवा याबद्दलची इत्थंभूत माहिती आम्ही खाली आपल्या बॉक्सवरती नक्कीच देत आहोत. मुलगी जन्माला आली किंवा मुलीच्या आजारपणाचा त्रास सहन करावा लागतो म्हणून परब कुटुंबियांनी आपल्या मुलीला टाकून नाही दिलं, तिला आपला जीवाप्रमाणे सांभाळत आहेत. आज अनेक वर्ष झाली तिचे उपचार चालू आहेत आणि ह्या उपचारांना हळूहळू प्रतिसाद देखील मिळतो आहे. या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्या जनतेकडे, आपल्या प्रेक्षकांकडे आम्ही मागणी करतो किंवा विनंती करतो की परब कुटुंबियांकडे कुठेतरी मदतीचा हात देणारे जर कोण दानशूर लोक असतील तर यांनी जरूर त्या गोष्टीकडे लक्ष द्यावे. हा विभाग जसा गोरगरिबांचा आहे, मध्यमवर्गीयांचा आहे, श्रीमंतांचा आहे, तसा दानशूर आणि दयाळू आणि कनवाळू लोकांचा देखील आहे असं मानलं जातं. ह्या वरळी विभागात अशा प्रकारचे कुटुंब किंवा अशा प्रकारच्या काही व्यथा असणारी काही मंडळी असतील तर त्यांनी जरूर आम्हाला या चॅनलला संपर्क करावा. आम्ही आपल्या व्यथा लोकांपर्यंत देखील मांडू. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, साऊथ मुंबई न्यूज, चेहरा मुंबईचा.